कोपरगाव तालुक्यातील कोकमटाण येथील आत्मामालिक ध्यानपीठात दरवर्षी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो सद्गुरु आत्मा माऊलींच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा होत असतो सालाबादप्रमाणे याही वर्षी आठ ते दहा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान हा गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे या सोहळ्याचा प्रारंभ दिनांक आठ जुलै रोजी पहाटे साडेचार वाजता आश्रमातील मुख्य मंदिरात श्री आत्मास्वरूप सद्गुरूंच्या पादुकांचा अभिषेक तसेच ध्वजपूजन काकडा आरती करून होणार आहे दिनांक आठ नऊ व दहा जुलै दरम्यान चालणाऱ्या या गुरुपौर्णिमा महोत्सवासाठी विविध सत्संग मंडळे गावोगावची भजने मंडळे विविध प्रवचनकार कीर्तनकार आपली सेवा देणार आहेत दैनंदिन काकडा आरती हरिपाठ आदी कार्यक्रम अखंडपणे चालणार असून देश विदेशातील लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा गुरुपौर्णिमा महोत्सव आत्महोत्सव साजरा होणार असल्याची माहिती आत्मावालिक ज्ञानपीठाचे अध्यक्ष संत परमानंद महाराज यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी ध्यानपीठाचे उपाध्यक्ष संत निजानंद महाराज सचिव संत विश्वानंद महाराज प्रमुख व उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे सरचिटणीस हनुमंत भोंगळे आदींसह आत्ममलिक ध्यानपीठाचे संत महंत विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते आषाढ शुद्ध पौर्णिमा ही महर्षी व्यासांपासून दिली गेलेली परंपरा अर्थात व्यासपौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा वार्षिक सोहळा हा अखिल विश्वामध्ये ज्या ज्या ठिकाणी सत्ता सत्तारमणीय आहे अशा प्रत्येक गुरुस्थानावरती आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साजरा होणारा विश्वव्यापक विश्वात्मक असा सोहळा आहे सण एकोणीसशे शहाऐंशीपासून गुरुदेव जंगली महाराज आश्रमामध्ये गुरुदेव मौलींच्या कृपाशीर्वादानं साजरा होणारा हा सोहळा याही वर्षी दोन हजार पंचवीस साली या ठिकाणी संपन्न होतं अखेर विश्वाचा सद्गुरू हा निर्गुण रूपानं तुमच्या माझ्या सर्वांच्या हृदयस्थ विराजित आहे त्याचं नाव आहे आत्मा अशा या समस्त जीवांच्या सत्य स्वरूपाचा मूळ स्वरूपाचा अर्थात सद्गुरूंचा म्हणजे आत्म्याचा हा उत्सव आहे आणि या पवित्र आत्मामालिक पीठावरती याही वर्षी आत्मामालिक सद्गुरु पौर्णिमा महोत्सव साजरा होत आहे वास्तविकतेमध्ये आषाढी पौर्णिमेपासूनच या उत्सवाला सुरुवात झालेली आहे परंतु पत्रिकेनुसार दिनांक आठ नऊ आणि दहा जुलै दोन हजार पंचवीस असा त्रिदिवसीय अखंड हा वार्षिक आत्मोत्सव अर्थात गुरुपौर्णिमा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे ज्या ज्या जीवात्म्याच्या अंतर्यामी निर्गुण निराकार परम्यात्म्याचा अर्थात सद्गुरूचा वास आहे अशा प्रत्येकाचा हा आत्मोत्सव आहे आणि म्हणून प्रत्येक सद्गुरूंच्या चरणी समर्पित असणारा गुरुमुखी भक्त आपापल्या गुरुस्थानावरती हा सोहळा साजरा करण्यासाठी जात असतो याच परंपरेप्रमाणे विश्वात्मक गुरुदेवांच्या या आत्मावालिक ज्ञानपीठामध्ये केवळ राज्यापरराज्यातून नव्हे तर देश विदेशातून देखील लाखो भावी येणाऱ्या पुढील चार दिवसामध्ये या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत बाबाजींच्या सानिध्यामध्ये साजऱ्या होणाऱ्या गुरुपौर्णिमा सोहळ्यासाठी तब्बल पन्नास हजार स्क्वेअर फुटांचा मंडप या ठिकाणी सत्संगासाठी त्यामध्ये भजन कीर्तन प्रवचन हरिपाठ काकडा या माध्यमातून आत्म्याचा संदेश देण्याचं अविरत व्यासपीठ या धर्ममंडपामध्ये अखंड चालू राहणार आहे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाची निवासाची प्रशस्त अशी व्यवस्था उपलब्ध करण्यात आलेली आहे ही सर्व व्यवस्था प्राप्त केल्यानंतर परमपूज्य गुरुदेव माऊनींचे दर्शन भेट अर्थात सद्गुरूंच्या आत्मस्थितीचे एक दिव्य दर्शन त्या प्रत्येक भक्ताला चैतन्य कुटीमध्ये अखंड चालू राहणार आहे हे दर्शन झाल्यानंतर सर्व दर्शनार्थींना या ठिकाणी दर्शनाच दे प्रसाद देण्याची या ठिकाणी परंपरा आहे नियमन आहे त्यासाठी आज रोजी एक्कावन्न पोत्यांच्या बुंदीचा प्रसाद तयार करण्यासाठी प्रात काल या ठिकाणी भट्टीपूजन झालं परभणी गुरुदेव मौलींच्या कर्कमलाद्वारे पूर्णाहुती संपन्न झाली आणि आज पहाटेच्या प्रहारापासून या ठिकाणी राज्यातील विविध सत्संग मंडळ राज्याबाहेरील विविध सत्संग मंडळांनी या ठिकाणी बुंदी प्रसाद तयार करण्याची सेवा प्रारंभित केलेली आहे तो प्रसाद सर्व दर्शनार्थींना दिला जाणार आहे त्याचबरोबर याच धर्म पाठीमागे अखंड अन्नछत्र चालू राहणार आहे विश्वात्मक कार्यामध्ये सर्वात मोठा मेलेला हा कृपा प्रसाद अर्थात येणारा प्रत्येक भक्त हा शिष्य नसून हा भगवंत स्वरूप आहे येणाऱ्या प्रत्येकाची सेवा करता करता त्याला हा महानैवेद्य मिळावा म्हणून परमपूजनी मौलींच्या आशीर्वादाना आणि आदेशानं अखंड अन्नछत्र या ठिकाणी चालू आहे विशेष रूपानं गेले अनेक वर्षे चालू असलेली परंपरा अर्थात जिलेबीचा महाप्रसाद हे या विश्वात्म कार्यातील आत्मामालिक गुरुपौर्णिमेचं एक वैशिष्ट्य आहे आणि म्हणून उत्सवाच्या दरम्यान अखंड येणाऱ्या लाखो भाविकांसाठी जिलेबीच्या महाप्रसादामध्ये या सर्व विद्यामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे अर्थात गुरुदेवांच्या कृपेनं या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाची निवासाची असेल दर्शनाची असेल या ठिकाणी सत्संगाची आत्मचिंतनाची असेल त्याचबरोबर या ठिकाणी महाप्रसादाची असेल अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी सज्ज झालेली आहे तत्पर एकवीस समि समित्या या ठिकाणी मग निवास व्यवस्था समिती असेल पाणीपुरवठा समिती असेल आरोग्य कक्ष समिती असेल स्वागत कक्ष समिती असेल सत्संग व्यासपीठ समिती असेल पाणीपुरटा समिती असेल प्रसादालय समिती असेल अशा तब्बल एकवीस समित्या या उत्सवाच्या दरम्यान कार्यरत राहणार आहेत आणि या सर्व समित्यांवरती आत्मामालिक ध्यानपेढाचे सर्व संत महात्मे आणि संत माता आश्रमातील सर्व विश्वस्त विविध सत्संग मंडळांचे आत्मसंघटक अर्थात केंद्रप्रमुख आणि हजारो भाविक या ठिकाणी सेवा देत आहेत अर्थात सर्व भाविकांनीच म्हणून हातामध्ये घेतलेला हा उत्सव आहे आणि या विश्वात्मक कार्याची एक आगळी वेगळी नांदी या ठिकाणी त्या निमित्तानं त्याची मुहूर्त भेटवली जात आहे असा प्रत्येक श्रद्धाळू भाविकाचा अंतकरणातला भाव या ठिकाणी श्री गुरुच्या चरणी समर्पित करत करत ज्या गुरुदेवांच्या असीम कृपेनं जीवन करण्याची खऱ्या अर्थाने जीवनशैली मिळाली मूळ स्वभावामध्ये अर्थात स्वस्वरूपाच्या संशोधनाकरता सन्मुख झाला आणि माणूस म्हणून जगू लागला अशा प्रत्येकात श्री गुरुदेवांच्या चरणी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा जो सोहळा आहे तो गुरु पौर्णिमेचा सोहळा साजरा करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे असा हा वैश्विक उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना आपला सर्व भाविक भक्तांना परिसरातील तमाम जनतेला या्पामेच्या मनापासून आपण शुभेच्छा देऊ आपण सर्वांना आठ नऊ आणि दहा जुलै या दरम्यान हा वैश्विक स्वर्गीय सोहळा अनुभवण्यासाठी आपण सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतो आपण सर्वांसाठी हे पवित्र असं आत्मामालिक ज्ञानपीठ अखंड खुलं आहे आपण प्रत्येकाने या ठिकाणी यावं आपल्या स्वतःचा अर्थात अंतरात्म्याचा शोध घेऊन खऱ्या अर्थानं जीवनरूपी उत्सवच महोत्सव बनवावा यासाठी मी आत्मामालिक गुरुपौर्णिमा महोत्सवाचं पुनश्च एकदा आपणा सर्वांना सादर आमंत्रण देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद